आणि ravirana यांच्या विरोधात पिंपरी चिंचवडमध्ये ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ravirana विरोधात ठाकरेंच्या सेनेचं आंदोलन सुरू आहे. मतं नाही दिली तर पैसे परत घेऊ असं काल वक्तव्य राणांनी केलं होतं आणि त्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
ravirana असतील किंवा महेश शिंदे असतील, या दोघांनीही एक वक्तव्य केलं ज्यामध्ये जी लाडकी बहीण योजना आहे त्या संदर्भात त्या वक्तव्याचं जे वक्तव्य केलं त्याचे जे पडसाद आहेत ते आता महाराष्ट्रात उमटायला सुरुवात झाली. आपण बघू शकतो की पिंपरी चिंचवडमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुलभा उबाळे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी एक आंदोलन केलं ज्यामध्ये त्यांनी राणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं समोर आलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे का घडतंय, ही उद्विग्नता का निर्माण झाली, आपण त्यांच्या तोंडून ऐकलं, काय सांगाल?
आज रवी राणांनी जे महिलांच्या विषयी वक्तव्य केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जे दीड हजार रुपये दिलेत त्याच्या बदल्यात आम्हाला मतरूपी आशीर्वाद पाहिजेत, जर तुम्ही आशीर्वाद दिले नाहीत तर तुमच्या खात्यातनं पैसे काढून घेऊ, अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं अगदी निषेधार्थ आहे. आम्ही तुडवा आंदोलन केलेले.
महिलांनी ठरवलं तर ते स्वतः घर चालवू शकतात. मग तुम्ही जे दीड हजार रुपये देतात ते तर ते सन्मानाने द्या. हे तुमच्या धमक्या जर तुम्ही देणार असेल तर आजची ही लाडकी बहीण जी तुम्ही म्हणताय ना, ती उद्या तुम्हाला ज्याप्रमाणे आम्ही आज प्रतिकात्मक तुडवलंय ते समोर आले तुडवणार, तुडवायला सुद्धा घाबरणार नाही.
गाढवांच्या हाती सगळा कारभार दिल्यावर असंच होणार ना. त्यांच्या त्यांच्या तर ताळमेळ राहिलेला नाहीये आणि फक्त ह्या इलेक्शनच्या तोंडावर ही लाडकी बहीण योजना ही राबवण्यात येते, पण नक्की खरंच या योजनेचा सर्वसामान्य माझ्या गरीब महिलांना उपयोग होणार आहे का? अशा सर्वसामान्य महिलांना तुम्ही जर आशेवर लावून जर त्यांच्या तोंडापुढे आलेला घास जर काढून घेणार असाल तर तुमच्या असल्या दीड हजाराची महिलांना कधीच गरज नाही. त्यांच्या हाताला काम द्या, पण तुम्हाला असा फुकटचा पैसा आम्हाला नकोच आहे.
सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.